शनिवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास नवी दिल्लीच्या रेल्वे स्टेशनवर चेंगराचेंगरीची दुर्दैवी घटना घडली. या चेंगराचेंगरीत 18 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. यामध्ये 11 महिला, 4 पुरुष आणि 5 लहान मुलांचा समावेश असल्याचं सांगण्यात येत आहे. तिरुपती मंदिरातील चेंगराचेंगरी, महाकुंभ मेळ्यात झालेली चेंगराचेंगरी या घटना अगदी ताज्या असतानाच दिल्लीतली घटना घडल्यामुळं प्रशासनाच्या व्यवस्थेवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. नवी दिल्लीच्या 12 ते 16 या प्लॅटफॉर्म्समध्ये शनिवारी बऱ्याच गोष्टी घडल्या. आधीपासूनच प्लॅटफॉर्मवर उभ्या असणाऱ्या दोन रेल्वे गाड्या लेट होत्या, त्या स्टेशनवरच होत्या. त्या गाड्यांमधले प्रवासी आणि पुढच्या म्हणजेच प्रयागराज एक्सप्रेसनं जाण्यासाठी थांबलेल्या प्रवाशांची संख्या मिळून गर्दी जास्त वाढली. त्यातच प्रयागराज एक्सप्रेस ज्या प्लॅटफॉर्मवर येणार होती ती गाडी पकडण्यासाठी लोकांची धावपळ सुरू झाली आणि याच गोंधळात ही दुर्दैवी घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या घटनेची चौकशी करणार असल्याचं आश्वासन दिलंय. जखमींवर उपचार सुरू आहेत. मात्र प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेला या घटनेचा अनुभव हा भीषण आणि रेल्वे प्रशासनावर प्रश्न निर्माण करणारा असल्याच्या चर्चा सुरू आहेत. शनिवारी रात्री नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर नक्की काय घडलं, प्रत्यक्षदर्शींचे अनुभव काय आणि या सगळ्यात चूक नेमकी कोणाची, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी शनिवारी रात्री नेमकं घडलं काय ते बघूयात. प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्याला आता काहीच दिवस उरलेत. 26 फेब्रुवारी हा महाकुंभ मेळ्याचा शेवटचा दिवस असेल. त्यामुळं शनिवार रविवारची सुट्टी गाठून लोकांनी मोठ्या प्रमाणात महाकुंभला जाण्याचा प्लॅन केला. दिल्लीतून प्रयागराजला जाण्यासाठी खास रेल्वेची सुविधा असल्यामुळं मागच्या 4 दिवसांपासूनच स्टेशनवर प्रयागराजला जाणाऱ्या भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणावर वाढली होती. मात्र शनिवारी लोकांची गर्दी जास्तच वाढली. संध्याकाळी 6 वाजल्यापासूनच गर्दीचा आकडा बघून काही जण चेंगराचेंगरी होण्याची भीती व्यक्त करत होते. त्या दिवशी नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर 5 गाड्या होत्या. प्रयागराज एक्सप्रेस, प्रयागराज विशेष ट्रेन, मगध एक्सप्रेस, स्वतंत्र सेनानी एक्सप्रेस आणि भुवनेश्वर राजधानी एक्सप्रेस यातल्या 3 गाड्या लेट होत्या. यापैकी प्रयागराज एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 14 वर उभी होती, तर स्वतंत्र सेनानी एक्सप्रेस आणि भुवनेश्वर राजधानी एक्सप्रेस या गाड्या 12 आणि 13 क्रमांकाच्या प्लॅटफॉर्मवर उभ्या होत्या. त्यामुळं या तिन्ही प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात गर्दी होती. प्रयागराज एक्सप्रेस आणि प्रयागराज विशेष ट्रेन या दोन गाड्यांच्या सारख्या नावांमुळं काही लोकांचा गोंधळ उडाल्याचं सांगितलं गेलं. प्रयागराज स्पेशल ट्रेन प्लॅटफॉर्म 16 वरून सुटणार असल्याची घोषणा होताच महाकुंभला जाणाऱ्या प्रवाशांमध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. काही प्रवाशांना वाटलं की ट्रेन 14 ऐवजी 16 क्रमांकाच्या प्लॅटफॉर्मवर येते आणि त्यामुळं ती ट्रेन पकडण्यासाठी लोकांची पळापळ सुरू झाली. यातच शेवटच्या क्षणी झालेल्या गोंधळामुळं चेंगराचेंगरी झाल्याचं सांगितलं गेलं.
रेल्वे अधिकारी हिमांशू उपाध्याय यांनी दिलेल्या माहितीनुसार प्लॅटफॉर्म क्रमांक 15वर जम्मूकडे जाणारी उत्तर संक्रांती एक्सप्रेस उभी होती. ती पकडण्यासाठी काही प्रवासी फूट ओव्हर ब्रिजवरून प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आणि 15वर जाणाऱ्या पायऱ्यांवर घसरून पडले. त्यामुळं गोंधळ अजूनच वाढला. हा गोंधळ नेमका कसा झाला याबाबत स्टेशनवर असणाऱ्या लोकांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की उत्तर रेल्वेनं नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवरून 3 विशेष गाड्या प्रयागराजसाठी सुरू केल्या. त्यातलीच एक प्रयागराज स्पेशल ट्रेन, पण या ट्रेनसाठी कोणताही निश्चित प्लॅटफॉर्म नाही. साधारणपणे रोज ही ट्रेन प्लॅटफॉर्म क्रमांक 16 वरूनच निघते, तर रोजची प्रयागराज एक्सप्रेस नेहमीच प्लॅटफॉर्म क्रमांक 14 वर येते. ही ट्रेन दिल्लीहून रात्री 10 वाजून 10 मिनिटांनी सुटते. पण स्पेशल ट्रेनच्या प्लॅटफॉर्मबाबत निश्चिती नसल्यामुळं प्रवाशांचा गोंधळ उडाला. शनिवारी या स्टेशनवर जितकी गर्दी होती तितकी गर्दी याआधी कधीच बघितली नव्हती. लोक एकमेकांना ढकलत होते, कोणी पडलं तर उचलता देखील येत नव्हतं. लहान मुलं माणसांच्या बॅगांच्या ओझ्याखाली दबली जात होती. श्वास घ्यायलाही जागा नव्हती. खूप लोकांना ह्या घटनेत आपला जीव गमवावा लागला. 14 क्रमांकाच्या प्लॅटफॉर्मवर असणाऱ्या एका प्रवाशानं सांगितलं की आम्ही संध्याकाळी 5 वाजल्यापासून स्टेशनवर होतो. दर शनिवार रविवारी या स्टेशनवर गर्दी असते. मात्र मागच्या महिन्याभरापासून महाकुंभ असूनही इतकी गर्दी कधी पाहिली नव्हती. लोकांची गर्दी इतकी होती की सगळ्यांना ट्रेनमध्ये चढायचं होतं आणि पायऱ्यांवरून जाताना सगळे एकमेकांना ढकलत होते. पायऱ्यांवर जाणाऱ्या लोकांना थांबवण्यासाठी जर तिथं कोणी कर्मचारी असले असते किंवा पोलिसांचा बंदोबस्त असला असता तर लोक इतक्या मोठ्या प्रमाणात गोंधळात अडकले नसते. मगध एक्सप्रेसमधल्या एका प्रवाशानं सांगितलं की स्टेशनवर इतकी गर्दी होती की बऱ्याच लोकांचा जीव गुदमरल्यामुळे गेला. गेटवर कोणी तिकीट चेक करायला नव्हतं. आत सोडताना कसल्याही प्रकारची चेकिंग होत नव्हती. माझी ट्रेन समोर थांबलेली असून सुद्धा मला तिथपर्यंत पोहोचता येत नव्हतं. म्हणून मी एका पोलिसाला मदत मागितली, पण पोलिसानं नकार दिला. त्यानं मला हेल्पलाईनवर फोन करून मदत घ्या असं सांगितलं, कारण त्या पूर्ण प्लॅटफॉर्मवर केवळ एकच पोलीस कर्मचारी होता. या प्रवाशांपैकीच एक होतं ते म्हणजे वर्मा कुटुंब. वर्मा कुटुंबातले जवळपास 12 लोक प्रयागराजला जात होते. ट्रेन आल्यावर वर्मा कुटुंब हे जिन्यावर असताना नेमकी गर्दी ढकलाढकली वाढली. त्यांच्या कुटुंबातले काही लोक पुढे गेले, काही मागे राहिले. त्यात संजय वर्मा यांची पत्नी, त्यांची बहीण जिन्यावर अडकल्या. त्यांच्या अंगावर लोक पडले, बरंच सामान पडलं. त्यांच्या बहिणीला त्यांनी अर्धा तास शोधलं. अक्षरशः त्यांनी खेचून या ओझ्याखालून त्यांच्या बहिणीला काढलं असल्याचं ते सांगतात. तिची अवस्था इतकी वाईट होती की तिच्या अंगावरचे कपडे सुद्धा निघाले होते. तिला आम्ही बाहेर घेऊन आलो आणि जवळपास तासभर आम्ही तिला CPR दिला, पण प्रशासनाकडून कोणतीच मदत आम्हाला मिळाली नाही. तिथं ना कोणी पोलीस कर्मचारी होता ना रेल्वेचा कर्मचारी. आमच्या डोळ्यांसमोर 15 ते 20 मृतदेह असेच पडलेले होते असं ते सांगतात. अनेक प्रवाशांना स्टेशनवर काम करणाऱ्या हमालांनी मदत केली.
मात्र प्रशासनाच्या व्यवस्था आणि सूचनेशिवाय लोकांची मदत किती परिणामकारक ठरणार होती असा प्रश्न प्रवासी, स्टेशनवर छोटे मोठे व्यवसाय करणारे कामगार, व्यावसायिक आणि बाहेरचे रिक्षा टॅक्सीवाले यांच्याकडून रेल्वे प्रशासनाला विचारला जातोय. या सगळ्या घटनेत रेल्वे प्रशासनावर काय आरोप होत आहेत आणि प्रशासनाची नेमकी काय चूक झाली ते बघूयात. जर रेल्वे स्टेशनवरची गर्दी आणि गाड्यांची प्रवासी नेण्याची क्षमता यांची तुलना केली तर स्टेशनवर इतके लोक जमलेच कसे आणि प्रशासनानं इतक्या लोकांना गर्दी होत असताना सुद्धा आत एंट्री दिलीच कशी असा प्रश्न उपस्थित केला जातोय. शनिवारी स्टेशनवर 5 गाड्या होत्या. या गाड्यांचे जनरल डबे आणि त्यांची प्रवासी क्षमता लक्षात घेतली असता या गाड्यांमधून 900 प्रवासी प्रवास करू शकले असते असं सांगण्यात येत आहे. पण प्रयागराजला जाण्यासाठी जनरल डब्यासाठी दर तासाला जवळपास 1500 तिकीटं बुक होत होती आणि प्रशासनाकडून ही तिकीटं दिली जात होती. त्यामुळं जर गाड्यांची प्रवासी क्षमताच तितकी नाही तर इतकी तिकीटं रेल्वे अधिकाऱ्यांनी दिलीच कशी? अगदी अपघाताच्या आधी तासभर सुद्धा 1000 पेक्षा जास्त तिकीटं कशी बुक झाली असा प्रश्न आता विचारला जातोय. गर्दी वाढत असतानाही रेल्वे प्रशासनानं गर्दी नियंत्रणासाठी कोणतीही रणनीती आखली नाही आणि तसेच पुरेसे RPF कर्मचारी तैनात केले गेले नाहीत असे आरोपही केले जात आहेत. यासोबतच दोन सारख्या नावांच्या गाड्या आणि त्यातून प्रवाशांचा झालेला गैरसमज यासाठी रेल्वे प्रशासनाला जबाबदार मानलं जात आहे. ही घटना घडल्यानंतरही बराच वेळ लोकांना मदत मिळाली नसल्याची तक्रार केली जात होती आणि रेल्वे प्रशासनानं चेंगराचेंगरी झाल्याची घटना लपवण्याचा प्रयत्न केला असेही आरोप केले जात आहेत. ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर 16 फेब्रुवारीला मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिल्ली स्टेशनवरच्या चेंगराचेंगरीबद्दल ट्विट केलं आणि या घटनेत जखमी झालेल्या लोकांना तात्काळ मदत करण्यासाठी प्रशासन तत्पर आहे असं त्यातून सांगण्यात आलं. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी देखील या दुर्दैवी घटनेचं त्यांना अत्यंत दुःख आहे आणि ही सगळी व्यवस्था या घटनेतील जखमींच्या मदतीसाठी आणि मृत व्यक्तींच्या कुटुंबासाठी मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करते असं त्यांनी सांगितलं. रेल्वे प्रशासनानं मृत व्यक्तींच्या कुटुंबासाठी 10 लाख, गंभीर जखमींसाठी 2.5 लाख आणि किरकोळ दुखापत झाली असल्यास 1 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. दरम्यान बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी मृतांना 2 लाख आणि जखमींना 50,000 मदत जाहीर केली आहे. या घटनेच्या चौकशीसाठी रेल्वे प्रशासनानं आणि रेल्वे मंत्रालयानं समिती स्थापन करून तपास करण्याचे आदेश दिलेत. रेल्वे प्रशासनानं प्रत्यक्षदर्शींचे जबाब नोंदवून घेण्यासाठी आणि CCTV footage तपासण्यासाठी 2 सदस्यांची विशेष समिती स्थापन केली आहे. तसंच अशा प्रकारची चेंगराचेंगरीची घटना पुन्हा रेल्वे स्टेशनवर होऊ नये यासाठी प्रयत्न आणि उपाययोजना करणार असल्याचं देखील रेल्वे प्रशासनानं सांगितलंय. या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? यामध्ये चूक नक्की कोणाची? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.